परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ रचित नाथ सांप्रदायिक गुरुपरंपरा आणि आनुषंगिक साधना, पंधरा जानेवारी. अध्यात्मविद्येचा जो का आदि गुरु, आदिनाथ दातारू वंदू आता. शिवशक्ती बीज प्रसाद पवित्र, जायोगे मच्छिंद्र धन्य झाला. मच्छिंद्राचा शिष्य गोरक्ष प्रसिद्ध, पुढे गहिनीनाथ सिद्ध योगी. गहिनीनाथे कृपा केली निवृत्तीसी, निवृत्ती उपदेशी ज्ञानदेवा. देव चूडामणी ज्ञानदेवा पाठी, पुढे गुंडाख्यादी रामचंद्र. महादेव रामचंद्र विश्वनाथ, गणेश प्रसिद्ध स्वरूपानंद. तयाचा अंकित माधवनाथ थोर, योगसार गुज देई मज. उपदेशिला सोहम मंत्र ध्यान खूण, आत्मरंगी पूर्ण रंगविले. स्वानंद वैभवी धाला मकरंद, स्वानंद वैभवी धाला मकरंद. गुरुसेवा छंद धरोनिया, गुरुसेवा छंद धरोनिया. ओ धरावी साधूची संगती, जेणे मोक्ष येईल हाती. शांती सुखरूप संपत्ती, समाधान लाभावे.
साधूंचा अंकित व्हावे, त्यांच्या निज निकट असावे. प्रार्थित होतो जीवे भावे, दया घन प्रभूपाशी. दीनदयाळा करुणा आली, सद्गुरूंची भेटी झाली. परमकृपा अवतरली, शब्दे काय वर्णावी. सद्गुरु भजनी रंगलो, शांती समाधान पावलो. सद्गुरु प्रेमे सुखावलो, भाग्ये करुनी. आत्मविदांचे परमभाग्य, ते विवेके सहित वैराग्य. लाभुनी ब्रह्मानंदासी योग्य, गुरुकृपे जाहलो. सोहम हंसाचे आलंबन, मन प्राणाचे गमनागमन. चित्तलया उपरी उन्मन, ब्रह्मवस्तु झालो. मकरंदासी हाची छंद, चराचरी आनंद कंद. भरुनी राहिला गोविंद, समाधान पातलो. भरुनी राहिला गोविंद, समाधान पातलो. ओ.